आणि ह्याच्या पुढे अशा प्रकारचा बिबट्या जर वाटला ना तर स्पॉट ऑन द स्पॉट याला शूट करून टाकायचं शूट ऍट याकरता आता नसबंदी हा पर्याय मग अशा सांगितल्याप्रमाणे केंद्र सरकारच्याकडे तो अंतिम टप्प्यात आहे नसबंदी केल्यानंतर बिबटे कमी होतील तुमच्या इकडे जे बिबटे आमच्या कोकणात उतरले माशेच घाट उतरून ठाणे जिल्ह्यामध्ये बिबट्या आणि बिबटे भविष्यकालामध्ये हे जर बंदोबस्त नाही केलं तर गावात जशी कुत्री भटकतात तशी बिबटे आणि आता पण सुरुवात तशीच झाली आता या भागामध्ये ज्या सगळ्या घटना घडल्या याचं गांभीर्य निश्चितपणे शास्त्र ज्याला बातमी वाचल्यानंतर मला वाटतं मी या खात्याचा मंत्री बदनाम होण्यासाठी झालो का असं वाटायला लागतं आहे की लोकांचा जीव दोष आपल्याला लागला तरी हरकत नाही परंतु लोकांचा जीव जाता कामाकरता फॉरेस्ट यंत्रणा सतर्क राहणार आहे गावागावात केले जातील त्यांच्या मत्तीनं सुद्धा सतर्क राहण्याचा प्रयत्न केला जाईल आता त्यांच्या कुटुंबामध्ये कोण करता कोण असेल तर फॉरेस्टच्या नोकरीमध्ये सुद्धा ज्या ज्या घटकात घे खरं म्हणजे नोकरी त्याला पर्याय नाही परंतु त्यातल्या त्याला स... थोडासा दिलासा देण्याकरता तो पण प्रयत्न होईल एकूणच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इथले पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा काल एकनाथजी शिंदे सुद्धा मला नाही याच्यावर तुम्ही अजितदादानी <coughs> विषय कॅबिनेटच्या वेळेला काढला की तुम्ही आहात तुम्ही जरा अधिक सतर्क व्हा म्हण सतर्क झालेली यंत्रणा लोक सतर्क झालेली आणि ह्याचा बंदोबस्त करण्याकरता आपल्या सर्वांचा सहकार्य निश्चित लागेल अधिकारी वर्ग तुमच्याशी संपर्क साधेल आता याच्या पुढे घटना नको झालं पुरे झालं आणि त्याकरता बिबटी आता एखादा महिना नसल्या आपण आपली यंत्रणा परत वीक करू नका सातत्याने त्याच्यावर नजर ठेवा आणि जी चंद्रपूरला जी यंत्रणा वापरलेली आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून ती पहिल्या टप्प्यात पुणे जिल्ह्याला दुसऱ्या टप्प्यात नगर जिल्ह्याला कारण नगर जिल्ह्यामध्ये राधाकृष्ण विकवाटी मला बोलले की शेतावर त्यांच्या मुलाचा मुलगा मुलगा मुला असं खेळत असताना घेतली त्या ठिकाणी मध्ये म्हणून कुत्र्यावर त्याने अटॅक केला अदरवाईज त्या लहान बालकांवर सुद्धा आता शेवटी मुलगा तो धनिकाचा असो की गरीबाचा असतो शेवटी प्रत्येकाचा पुढचा गोला प्रत्येकाला प्रिय असतो या घटना बद्दल या बॉम्बे कुटुंबामध्ये जे दुःख झालं त्या दुःखामध्ये सहभागी होण्याकरता मी आलो त्यांचं दुःख मंत्री म्हणून ना आलेलो नाही एक माणूस म्हणून मी आलेलो आहे आणि भविष्य काळामध्ये तुमच्यावर असे प्रसंग आणि अशा बैठका घेण्याचं कधी नियोजनच आपल्याला करावं लागू नये अशा प्रकारची आशा व्यक्त करतो आणि आपण सगळ्यांनी वन खात्याला या बिबट्याचा बंदोबस्त करण्याकरता सहकार्य करावं आणि तो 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 गुन्हे ते नावापुरती आहेत त्यात तुम्ही त्याची चिंता करायची गरज नाही बाबा असे की त्या बिबट्याला मारलाच आपण शूट ऍट साईटच करून टाकला त्याला तो राहिला का आता ऍटली तो लोकांच्या मनातला राग तरी थोडा त्यातून कमी झाला आणि ह्याच्या पुढे अशा प्रकारचा बिबट्या जर वाटला ना तर स्पॉट ऑन द स्पॉट याला शूट करून टाकायचं शूट ॲट द साईट <coughs> नमस्ते <coughs>